नमस्कार. एकमेव विचारपत्र DAINIK MAHARASHTRA NEWS मध्ये आपणा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मी मधुसूदन पत्की आणि आपण पाहत आहात नेमकं तेच. नेमकं तेच काय घडतंय हा अतिशय महत्त्वाचा विषय आणि नेमकं तेच मध्ये आपण आज जी चर्चा करणार आहोत ती धनंजय मुंडे या व्यक्तीची. खरं तर धनंजय मुंडे यांच्या संदर्भात किंवा यांच्या भोवती जे अतिशय दाट असं संशयाचं धुकं वातावरण निर्माण झालेलं आहे, त्या वातावरणाच्या अनुषंगाने आपण बिहाइंड the news, बातमी मागे काय आहे नक्की हे आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपल्याला दिसतंय की बहुतेक सगळेजण धनंजय मुंडे यांच्या संदर्भात आज आरोप करताना दिसत आहेत. धनंजय मुंडे यांचे अतिशय राईट हँड किंवा त्यांच्या वाचून पान हलत नाही असे कराड, वाल्मिक कराड आणि या दोघांवर कायम संशय घेतला जातोय आणि त्यांनीच देशमुख यांची हत्या केली, मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या केली असाही एक मोठी चर्चा आणि आता तर आरोप थेट व्हायला लागलेले आहेत. धनंजय मुंडे यांनी एक नुकतीच प्रतिक्रिया दिली की माझ्या जवळचा जरी असला तरी त्याला फाशी द्या, चुकीचं वागत असेल तर त्याला फाशी द्यायलाच पाहिजे. याच्यापेक्षा अधिक महत्त्वाचं आणि ज्याला वजन येईल असं विधान देवेंद्र फडणवीस यांनी केलंय की ही हत्या करणाऱ्यांच्या मागे जे आहेत ते फाशीची शिक्षा होईल अशा पद्धतीने काम करायला सुरुवात करा असा पोलिसांना आदेश दिलाय. मुख्यमंत्री आहेत, गृहमंत्री आहेत आणि साहजिकच त्यांच्या शब्दांना जास्त वजन आहे. एकूण वातावरण पाहिलं तर भारतीय जनता पक्षाचेच आमदार सुरेश धस यांनी ज्या पद्धतीने आपली हत्यारं परजून धनंजय मुंडे यांच्यावर प्रहार करायला सुरुवात केलेली आहे, एकूण ते वातावरण पाहता धनंजय मुंडे आत्ताच्या राजकारणाच्या चौकटीत अजितदादा पवार किंवा देवेंद्र फडणवीस यांना नको आहेत का असा खरा प्रश्न आहे. आजपर्यंत धनंजय मुंडे हे अजित पवारांची सावलीसारखे वागत होते. एका अर्थाने देवेंद्र फडणवीस यांच्या पण ते बऱ्यापैकी जवळचे, माहितीचे, विश्वासातले होते. कारण का तर गोपीनाथ मुंडे आणि देवेंद्र फडणवीस यांचे अतिशय चांगले संबंध होते. साहजिकच भारतीय जनता पक्षामध्ये धनंजय मुंडे असताना, समवयस्कर सर्वसाधारणपणे असताना धनंजय मुंडे आणि देवेंद्र फडणवीस यांचेही संबंध चांगले. मात्र आज परिस्थिती विपरीत उलटी आहे. देवेंद्र फडणवीस थेट नसले, म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी थेट नाव घेतलेलं नाही, मात्र एकूणच ज्या सूचना आदेश दिले आहेत ते सगळे एखाद्या वेळी धनंजय मुंडे यांच्या विरोधात जाणारे आहेत. थोडक्यात अजित पवार यांच्या गटाचा, पक्षाचा धनंजय मुंडे हे आमदार आहेत आणि त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात प्रहार केले जात आहेत ते सुरेश धस यांच्या माध्यमातून. एक बाब आहे की बीड जिल्ह्यामधले हे राजकारण आहे, अंतर्गत धुसफूस, एकमेकांच्या विरोधात कधी एकमेकांच्या बाजूने असं होत राहतं. मात्र त्याला जी काही झळाळी मिळालेली आहे, त्याला जी हवा लागलेली आहे ती सध्याच्या राजकारणामध्ये नेहमी असं असतं की बघतात एकीकडे आणि डाव दुसरीकडे सुरू असतो. थोडक्यात कराड, वाल्मिक कराड हा जरी टार्गेट असला तरी निशाणा सगळा धनंजय मुंडे यांच्याकडे आहे. सुरेश धस वारंवार आता ती मागणी करायला लागली आहेत. त्याचबरोबर बजरंग सोनावणे हे खासदार आहेत आणि ते शरद पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षाचे आहेत आणि त्यांनी पण कोंडीत पकडायला सुरुवात, त्यांनी मोबाईलवर जी भाषणं झाली आणि कुणाकुणाला फोन केले या संदर्भातलं रेकॉर्ड मागायला सुरुवात केलेली आहे. त्याचबरोबर त्यांचे मित्र कोण आहेत, वाळू ठेकेदार कोण आहेत आणि त्यांच्याबरोबर काही संपर्क, गुंड कोण आहेत, असे थेट आता त्यांच्या मुलाखतीमध्ये यायला लागलेलं आहे. आणि हे सगळे जर काही विषय काढायचे झाले तर हे परत धनंजय मुंडे यांच्यापाशी येऊन मिळतात. साहजिकच राजकारणामध्ये जे दिसतं तसं नसतं, त्यामुळे राजकारणामध्ये आत्ताच्या घडीला धनंजय मुंडे यांना आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावाच लागेल असं दिसतंय. कारण 28 तारखेला म्हणजे शनिवारी उद्याच सर्वपक्षीय मेळावा आहे, माफ करा, सर्वपक्षीय मोर्चा निघणार आहे आणि त्यामध्ये ही मागणी प्रामुख्याने होणार आहे. त्यापूर्वीच राजीनामा घेतलेला बरा राहील, त्यानंतर राजीनामा दिला तर आम्हाला घाबरून राजीनामा दिला अशा पद्धतीची वदंता होण्याची शक्यता आहे. त्यामुळे अगोदर राजीनामा घेतला तर आम्ही अगोदरच राजीनामा घेतलाय, त्यामुळे मोर्चाला काही फारसा अर्थ राहिला नाही असं म्हणता येईल. जर मोर्चा निघाल्यानंतर राजीनामा घेतला तर विरोधकांना घाबरले असा अर्थ होईल. यातून मार्ग काढायचा आहे. धनंजय मुंडे चारित्र्य, एकूण त्यांचे व्यवहार, एकूण वाल्मिक कराड बरोबर असणारे संबंध, त्याच्याबरोबर असणारी भागीदारी आणि आता अंजली दमानिया यांनी वारंवार त्यांच्या विरोधात दिलेले पुरावे या सगळ्यामुळे अडचणीत आलेले आहेत. आणि असा अडचणीत आलेला मनुष्य केवळ स्वतः एकटा डुबत नाही तर तो पक्ष आणि जवळच्या सहकाऱ्यांना घेऊन डुबत असतो. त्यामुळे साहजिकच अजित पवारही ती जबाबदारी झटकतील, देवेंद्र फडणवीस सुद्धा ती जबाबदारी घेणार नाहीत. अशा परिस्थितीमध्ये आता धनंजय मुंडे हे आपल्याच पक्षातल्या व्यक्तींकडून एकाकी पडले आहेत असं वाटण्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया कळवत राहा. भेटूया पुन्हा एकदा नव्या व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.